जिजाऊ साहेबांचा, अहिल्यादेवी होळकरांचा, सावित्रीबाई फुलेंचा, माता रमाईंचा,
बदलापूर शहरामध्ये गेल्या दोन दिवसापासून जो तीव्र अतिक्रमण मोहीम सुरू आहे, त्याच निमित्ताने जर आपण इथे बघितलं तर त्याचा कुठेतरी गोरगरिबांवरती सुद्धा परिणाम होतो आहे आणि कुठेतरी त्यांच्या रोजीरोटीचा आता इथे प्रश्न उद्भवत आहे.
झलकारी देवी झलकारी देवींचा.
आणि त्याचमुळे जर आपण बघितलं तर निलेश येवले सर यांच्या माध्यमातून इथे एक उपोषण करण्यात आलेलं आहे.
अरे तुमचं आमचं नातं काय?
नेमकं त्याचं स्वरूप काय आहे आणि हे उपोषण का करण्यात येत आहे ते आता आपण बघूया.
अरे तुमचं आमचं नातं काय?
नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये सहर्ष स्वागत करते.
बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं
आपण बघत आहात पालिकेच्या माध्यमातून गेल्या दोन दिवसापासून तीव्र असं अतिक्रमण सुरू आहे आणि याच अतिक्रमणमुळे जे गोरगरीब जनता आहे आपली, जी गोरगरीब धंदेवाले आहेत, ज्यांचे छोटे छोटे दुकानं असतात, त्यांचं सुद्धा भरपूर जास्त प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
बदलापूर मुख्याधिकारी यांच्या विरोधामध्ये त्यांनी जी गैरवर्तणूक असंवैधानिक केलेली आहे त्या असंवैधानिक कामाच्या विरोधामध्ये इथली गोरगरीब जनता बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं आम्ही सर्व बहुजन मुक्ती पार्टीच्या महिला आघाडीच्या हॉकर्सच्या अध्यक्षा सुरेखाताई खंडागळे मावशी
आणि त्याच निमित्ताने इथे नगरपालिका नवीन नगरपालिकेच्या समोरच उपोषण सुरुवात झालेली आहे. बहुजन मुक्ती पार्टी यांच्या माध्यमातून यांच्यातर्फे हे उपोषण इथे होत आहे.
तसेच बरेचसे कार्यकर्ते या उपोषणाला बसले आहेत.
तर आता आपण इथे स्वरूप कसं आहे तेही जाणून घेऊया.
या कार्यक्रमाची कार्यक्रमाची
तर मावशी आहे तिथे, त्याचबरोबर गायकवाड साहेब आहे, आपण सगळ्यांशी तिथे संवाद साधणार आहोत. तर काय बोलाल, काय मागणी आहे, कशासाठी उपोषण करण्यात येत आहे,
मी सुरेखा बापू खंडागळे. मी आज बत्तीस वर्षापासून फळ विक्री स्टेशनच्या बाजूला करते. त्याच्यामुळे कुणी बी येणार, धब देणार, उचला, उठा, पळा. आम्ही सगळं करून थकलो. आणि आम्हाला शिवसाहेब भेटले कधी आपले, हा नाही हे साहेब आता आता इथं काय सांग मारुती काय आले आमच्याकडे साहेब, शिवसाहेब बोलले का आजी आता उद्यापर्यंत धंदा लावू नका.
अगोदरचे मुख्याधिकारी भेटलेच नाही ना ते.
तर मी म्हणलं ठीक आहे, माझ्या मुलाला सर्व्हिस लावा, आम्ही धंदा सोडून देऊ. मग मी आता रिफ्रेश करतो. मी म्हणलं ठीक आहे सर. मग आम्ही सकाळपर्यंत उरलेला माल आम्ही लावायला घेतला, मी लावला. कारवाई जवळ आली, आम्ही सगळा माल लांब झाकून ठेवला. झाकलेला माल त्यांनी त्याच्यावर बुलडोजर फिरवला. रोडावरचा माल आम्ही एक साईडला झाकून ठेवला, त्याच्यावर बुलडोजर फिरवला. आणि मी माझा माल वाचवायला गेले, चार चार लेडीज पोलीस मला पकडतात. का पकडतात? चोरी केली, काय गुन्हा केला? मी माझा माल वाचवत होते, मला वाचवून नाही दिलं. मला गाडी भेट टाकलं, चौकीला घेऊन गेले.
काय मागणी करणार आहे आता?
आता काय नाही, आम्हाला एकच पर्याय जागा स्टेशनच्या जवळ आणि लायसन आणि आठवडी बाजार सगळे बंद.
कुठे असतात आपण? बदलापूरमध्येच राहायला आणि किती वर्षापासून किंवा किती महिन्यापासून व्यवसाय करतात?
मी बदलापूरमध्ये राहिले बत्तीस वर्षापासून.
तुमची मागणी की तुम्हाला जागा देण्यात यावी आणि लायसनही मिळायला पाहिजे. अ, अजून काही अ, महिला आहेत तिथे, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. त्याचबरोबर अ, सन्माननीय निलेश गायकवाड साहेबही आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. अ, सुशांत गायकवाड साहेब, सॉरी, हा सुशांत गायकवाड साहेब आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी बोलत आहोत आपण. नमस्कार सर.
नमस्कार, जय शिवराय. सर्वप्रथम की बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने आम्ही जो उपोषणाला सुरुवात केलेली आहे, ही करायची वेळ हा आमचा सर्वप्रथम संविधानिक अधिकार आहे आणि आम्ही संविधानाला मानणारी लोक आहोत. आम्हाला कुठलंही असंविधानिक काम करायचं नाही. जेव्हा आपण गोरगरिबाचा विषय येतो तेव्हा आमच्यासारखे इमानदार कार्यकर्ते लक्षात येतात. आता आम्ही बघत आलो की आतापर्यंत या मावशींनी संघर्ष केला, पण आम्ही त्यांच्याकडे एकच मागणी केली सरकारकडे की सरकारचा ऑलरेडी स्ट्रीट वेंडर ऍक्ट आहे आणि त्या स्ट्रीट वेंडर ऍक्टनुसार हे जे पथविक्रेते आहेत या लोकांना त्यांच्या हक्काची जागा निर्माण करून देऊन त्यांच्या सुखसुविधा ज्या बेसिक गोष्टी आहेत तिथे तर त्यांना तिथं दिल्या पाहिजेत. आणि ते दिल्यानंतर त्यांचं जे दीडशे मीटरचा जो त्यांचा नियम आहे की सरकारी शाळा असतील, हॉस्पिटल्स असतील किंवा रेल्वे स्टेशन्स असतील, बस स्टेशन असतील, तिथून दीडशे मीटरच्या अंतरावरती गाडी.
बरोबर.
पण तो प्रोव्हिजन कधी आहे की जेव्हा तुम्ही या लोकांचं काहीतरी उदरनिर्वाहाचं जो साधन आहे याच्यासाठी तुम्ही हॉकर झोन डिक्लेअर केला पाहिजे, याच्यासाठी तिथल्या लोकांची कमिटी गठीत केली पाहिजे, त्या लोकांच्या त्यांच्याशी सल्ला मसलत केलं पाहिजे आणि मग त्यांच्या सल्ला मसलत घेऊन त्या लोकांना काही त्रास होणार नाही, त्यांचा रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होणार नाही, त्यांचा जो राहा जीवन जगण्याचा जो अधिकार आहे तो संपला नाही पाहिजे, हा याचा विचार करून त्यांनी मग त्याचा निर्णय त्यांना योग्य जागा निर्माण करून दिली पाहिजे.
बरोबर.
पण आताच्या घडीला जे सीओ साहेब आहेत ते प्रशासनाचे एक मुख्य, आपल्या बदलापूर शहराचे मुख्य आहे, तर त्यांची जबाबदारी आहे. त्यांची जबाबदारी काय आहे? कारण हे सावकार नाहीयेत, यांच्याकडे जे आज पगार येतो यस लोकांनी भरलेल्या टॅक्स पगारामधून पगार येतो, म्हणून आमच्या टॅक्सवरती ज्यांचा पगार चालतो, ज्यांचा रोजी चालतो, ज्यांची कुटुंब आज नियोजन करत आहे, ज्यांचा व्यवस्थित चालू आहे, त्यांची जबाबदारी आहे की आमच्यासारख्या गोरगरिबाच्या लोकांचं नियोजन करून देणं आणि याच्यासाठी त्यांना पगार मिळतो. टॅक्स आम्ही टॅक्स करतो, मिठाची पुडी पण आम्ही जर खरेदी करत असू तर त्याच्यावरचा टॅक्स आम्ही पे करतो. धनदांडे लोक, जे पैशावाले लोक जे टॅक्स पे करत नाही, हे सीए कडनं त्यांचा हे घेतात, सल्ला घेतात आणि ते टॅक्स कुठं वाचवायचा हे विचार करतात. पण आम्ही एक मिठाची पुडी पण खरेदी करतो तर त्याचा टॅक्स भरतो आणि त्या टॅक्समधून या लोकांच्या घर घरं भरतात, यांना पगार मिळतात. मग यांची जबाबदारी होती की ते जर अधिकारी आहेत तर त्यांनी इथल्या लोकांची कमिटी गठीत करायला पाहिजे होती. आम्ही सातत्याने निलेश जी एल्वे सर आम्हाला सातत्याने आमचं लीड करतायत, सातत्याने त्यांचा आम्ही पत्रव्यवहार केला आणि ह्या पत्रव्यवहारात त्यांनी काही आम्हाला हे दिले नाही. आम्ही एसीपी, डीसीपी, नगरपालिका, महानगरपालिका, अँटी करप्शन, त्याच्यानंतर मंत्रालयापर्यंत मेल टाकलेला आहे. पण याचा रिवर्ट सुद्धा आलाय की तुम्ही या लोकांना सल्ला मसलत करा आणि या लोकांना योग्य ती पर्यायी जागा निवडून द्या आणि मग निर्णय घ्या. तरीही जाणीवपूर्वक हे लोक करत नाही आहेत. आम्ही म्हणून आमचा संविधानिक अधिकार आहे, जोपर्यंत आमच्या गोरगरिबाला न्याय मिळणार नाही, जो ऍक्च्युली याच्यामध्ये जर तुम्ही सरकारने समजा जर यांचा सामान उचलला तर त्यांचा जो मुद्देमाल आहे हा रिटर्न करायचा असतो. त्यांच्या गोरगरिबाच्या मुद्देमालाची नासाडी करायचा अधिकार सरकारला नाही. तुमच्या रस्त्यामध्ये आलंय तर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही उचललं ना त्यांना, आणि विनामूल्य एक रुपया न देता. आज यांच्या जे वस ज्यांच्या फळाभाज्यांचा, फुट फ्रूटचा, काही लोकांनी गाड्या लावलेल्या आहेत कसल्या उपजीविकेसाठी, यांच्या गाड्या तोडल्या आणि उलट यांना तो रिटर्न करायचा मुद्देमाल पण त्यांनी भंगारच्या भावामध्ये विकला, म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा इन्कम ते काढत आहेत. एवढी भयानक परिस्थिती आहे आणि मारुती गायकवाड हे असंवैधानिक काम करत आहेत. म्हणून आम्ही जो जोपर्यंत यांना पदावरनं रद्द करत नाहीत आणि गोरगरिबाला जोपर्यंत हॉकर झोन डिक्लेअर करत नाहीत, यांना लायसन देत नाहीत, तोपर्यंत हा लढा आम्ही अविरत चालू ठेवणार आहे. ते आम्ही माघार घेणार नाहीत. हा लढा आम्ही संविधानिकरित्या लढणार आहोत. यासाठी जर एखादा अनुचित प्रकार घडला, जर आम्हाला काय प्रकार घडला तर यासाठी पोलीस प्रशासन आणि ना नगरपालिकेचे जे सीओ आहेत मारुती गायकवाड हे आणि यांची पूर्ण टीम जबाबदार असेल, इथे आम्ही जाहीरपणे सांगतो. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही लढत राहणार, आम्ही हार मानणार नाही.
तोपर्यंत उपोषण सुरू ठेवणार आहात.
कारण म्हणतात ना की सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू ए कातिल में. आम्ही संविधानिकरित्या हा लढाई लढणार आहोत आणि यासाठी आम्हाला सगळं साथ सहयोग मिळतोय. तुमच्यासारखे जे इमानदार, इमान इतबारानं समाजामध्ये काम करणारे पत्रकार आहेत त्यांचा सुद्धा आम्ही आभार मानतो की आमच्या गोरगरिबाला न्याय देण्यासाठी तुम्ही पुढे आलात. अशा सर्व पत्रकार बंधूंचं, भगिनींचा आम्ही इथं आभार मानतो आणि ही लढाई आम्ही सातत्याने चालू ठेवू. आम्हाला सहकार्य असावं. धन्यवाद.
तर अजून काही महिला आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. कशी मागणी आहेत आणि तुमची सर्वप्रथम ओळख दर्शकांना करून द्या.
अ, मी आशा संपत साळवे, भारत मुक्ती मोर्चा जिल्हाध्यक्ष आहे आणि बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने जे आज उपोषण चालू केलेलं आहे यांना मी समर्थन देण्यासाठी इथे आलेली आहे. म्हणजे त्या त्या समर्थन देण्यासाठी त्यांचं उपोषण जे आहे, जे गोरगरीब ते ठेलेवाले, रोड बसणारे भाजीवाले, हे जे गोरगरीब लोकांचे जे नुकसान करत आहे मारुती गायकवाड म्हणून, तर त्यांनी त्यांना ते न्याय द्यावं, एवढी आमची म्हणजे न्याय द्यावं आणि तोडण्यापूर्वी ते एक नोटीस त्यांनी आधी काढावी आणि नंतर मग त्यांनी ते कारवाई करावी. असं जर नाही केलं किंवा यांना न्याय नाही मिळाला तर आम्ही रस्त्यावर उतरू, आक्रोश मोर्चा काढू आणि बहुजन मुक्ती पार्टीला मी आम्ही समर्थन समर्थपणे त्यांच्या पाठीमागे आम्ही उभे राहू. जय भीम.
धन्यवाद. तर आता आपण प्रत्यक्षरित्या राज्य कार्याध्यक्ष व ठाणे जिल्हा अध्यक्ष निलेश येवले साहेब यांच्यासोबत चर्चा साधूया. संपूर्ण काय स्वरूप असणार आहे ते जाणून घेऊया या उपोषणाचं. नगरपालिका, नवीन नगरपालिकेच्या अगदी समोर यांनी हे उपोषण सुरुवात केलेली आहे. काही फेरीवाले ज्यांचं इथे भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे ते सुद्धा इथे आपल्याला दिसत आहेत. नमस्कार सर, काय माहिती द्याल?
सर्वांना जय भीम, जय शिवराय. आज बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून तीस तारखेला नवीन नगरपालिकेच्या या ठिकाणी आम्ही साखळी उपोषणाचं आम्ही आयोजन केलेलं आहे आणि सर्व जनतेला ज्या ज्या लोकांच्या वरती अन्याय झालेला आहे, मग फेरीवाले असतील, फळभाजीवाले असतील, दुकानदार असतील, ज्यांच्या ज्यांच्या वरती आज उपासमारीची वेळ आलेली आहे, त्या सर्वांना आम्ही या ठिकाणी आमंत्रण करत आहोत, तक्रारपत्र घेत आहोत. काका ते तक्रारपत्र दाखवा. तक्रारपत्र घेत आहोत, त्याची नोंद घेत आहोत आणि त्या नोंद करून हे अशा प्रकारचं तक्रारपत्र त्यांचं आम्ही घेत आहोत. त्याच्यामध्ये त्यांचं किती नुकसान झालं त्याचं पण आम्ही ह्याच्यामध्ये नमूद करत आहोत. आणि ह्याच्यासाठी की अधिकारी असले म्हणून तुम्हाला कुणावरती सरसकट अन्याय करण्याचा अधिकार दिलेला नाही. संविधानिक पद्धतीने तुम्ही तुमचं कामकाज करू शकता. कारण मगाशी आमच्या सुशांत गायकवाड साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जनता जी काही पैसे भरते, टॅक्स भरते, त्या टॅक्सच्या आधारावरती इकडच्या सरकारी सर्व नोकरा नोकरदारांना म्हणा, कर्मचाऱ्यांना म्हणा, अधिकाऱ्यांना हा पगार मिळत असतो. तर त्याची जाण ठेवली पाहिजे की इकडचे अधिकारी असतील, कर्मचारी, ते जनतेचे चाकर आहेत. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी लोकशाही दिलेली आहे, संविधानिक पद्धतीची तरतूद दिलेली आहे. सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय सर्व या सर्व पाया त्यांनी रवलेला आहे लोकशाहीचा. तर या पद्धतीने आम्ही रीतसर कायदेशीर पद्धतीने रीतसर लेटर दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता डी सी पी साहेबांना, ए सी पी साहेबांना, त्याच्यानंतर आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब असतील, सी पी साहेब असतील, स्थानिक पोलीस स्टेशन असतील, सर्वांना आम्ही दिलेलं आहे. त्याच्यानंतर नगर रचनेचे नगर विकास विभागाचे जे पराडकर साहेब आहेत ठाणे जिल्ह्याचे ते, त्याच्यानंतर अर्बन डेव्हलपमेंटचे जे काही अधिकारी आहेत तिकडचे मंत्रालयातले, त्यांच्याकडे पण दिलेलं आहे. दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो, हा आमचा जो संघर्ष आहे तो आताचा नसून सातत्याने गेल्या दोन तीन वर्षापासून आहे. आम्हाला हे पत्र दिलेले आहे नगरपालिकेने. या नगरपालिकेमध्ये असंच आम्हाला फेरीवाल्यांना पर्यायी जागा मिळावी आणि जे बेकायदेशीर आठवडी बाजार आहेत ते बंद व्हावे या अनुषंगाने आम्हाला त्यांनी पत्र दिलेलं की जो बाजार आहे तो बंद केला जाईल. हा पोलीस बंदोबस्त दोन हजार तेवीसला मागितला होता नगरपालिकेने, त्याच्यानंतर अद्याप त्या आठवडी बाजारावरती कारवाई झाली नाही. मात्र आज या दोन दिवसात इथे मात्र कारवाई त्यांनी केली. हे आठवडी बाजार कुठले आहेत? हे आठवडी बाजार राजकीय नेत्यांच्या आशीर्वादाने चालतात, भाजपचे असतील, सेनेचे असतील, तर ह्या लोकांच्या आशीर्वादाने चालत असलेले, इकडच्या नेत्यांच्या आशीर्वादाने चालत असलेले आठवडी बाजार आहे. ज्याच्यामध्ये हा जो दोन हजार अठराचा ठराव आहे तो पण मी तुम्हाला दाखवतो. त्या ठरावाचं विषय क्रमांक सा जो ठराव दिलेला आहे या विषय क्रमांक सात नुसार ज्या ज्या ठिकाणी आठवडी बाजार भरलेले आहेत हे बेकायदेशीर आहे, त्याचं ह्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. दुसरं तुम्ही पहा की महाराष्ट्र औद्योगिक नगर पंचायती व औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्टचे कलम दोनशे सहासष्ट त्याचबरोबर दोनशे सदुसष्ट नुसार हे जे काही आठवडी बाजार भरतात हे आठवडी बाजार भरवण्याचा अधिकार कुणालाच नाही अशा पद्धतीने दिलेले आहे. त्याच्यासाठी विविध लायसन लागतात. एम एस सी बीचं लायसन असेल, पोलीस स्टेशनचं लायसन असेल, जिल्हाधिकारी कार्यालयाचं लायसन असेल, त्याच्यात नगरपालिकेचं लायसन असेल, वॉटर सप्लायचं असेल, अग्निशमनाचं असेल. तिकडे कुठल्याही पद्धतीची दुर्घटना घडली किंवा काय झालं, तिकडे चोरीमारी झाली, त्याची जबाबदारी कोण आहे?
त्याच्यामुळे अशा प्रकारचे लायसन्स शक्यतो मिळतच नाही. आठवडी बाजार भरले पाहिजेत, पण कुठे ज्या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशनचा प्रॉब्लेम आहे, गाव साईडला जिथे खूप लांब लांब गावं आहेत आणि त्यानंतर मग कुठेतरी तहसीलच्या ठिकाणी आठवडी बाजार भरवला जातो, तो गोष्ट आहे. आठवडी बाजारामध्ये तुम्ही स्वतः जाल तर तुम्हाला लक्षात येईल त्या ठिकाणी ठेकेदार आणि सर्व परप्रांतीय लोक किंवा तिकडचे परकीय लोक त्या ठिकाणी येतात. बांगलादेशी अशा पद्धतीचं ऐकून माहिती की बांगलादेशी येत आहेत. मी स्वतः त्या ठिकाणी बघितलं, तिकडचे स्थानिक लोक अगदी म्हणजे तुरळक प्रमाणे एक दोन दिसतील, परंतु सातशे आठशे जे काही व्यापार करायला येतात ते सर्व त्यांचं त्या ठिकाणी पैसे भरतात. मग शंभर, दोनशे, पाचशे, हजार, दोन हजार. मग या आठवडी बाजारात मग जवळ मधून जवळजवळ चार ते पाच लाखापर्यंत ते म्हणजे मोठे बाजार असेल तर सात ते आठ लाखापर्यंत पैसा जमा होतो. याच ठरावामध्ये सांगितलं आहे की त्यांना जी फी आकारली जाते, फी आकारली पाहिजे, ती फी जमा झाली पाहिजे. मग हा जनतेची लूट आहे, तो पैसा काही इकडे जमा होत नाही. त्याच्यानंतर याच्यामध्ये हे पण दिलं या ठरावामध्ये की इथे गुन्हेगारी वाढते, चोऱ्या माऱ्या होतात, निकृष्ट दर्जाचा माल विकला जातो. हे सर्व आम्ही वारंवार नगरपालिकेला, पोलीस प्रशासनाला, ठाणे जिल्हाधिकारी सर्वांना दिलेलं आहे. हा जो ठराव आहे तुम्ही बघाल, सूचक म्हणून या ठिकाणी वामन म्हात्रे साहेबांचं नाव आहे, बरोबर, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल वामन म्हात्रे साहेब आता शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख आहेत. त्याच्यानंतर श्रीधर दत्तात्रय पाटील हे यांचं अनुमोदन आहे. हा दोन हजार अठराचा ठराव आहे. म्हणजे आम्ही जे काही मागणी करतोय हिची सूचना कोणी केलेली आहे, सुचवलेलं कोणी आहे? वामन म्हात्रे साहेबांनी सुचवलेलं आहे. आणि आज त्याच ठरावावरती मी जर आम्ही अंमलबजावणी करण्याची मागणी करतोय तर आमचं कुठे चुकतंय? विषय काय, आता कोण नगरसेवक नाहीये, बरोबर आहे. तर नगरपालिकेने या ठरावाच्या अनुषंगाने कारवाई करणं हे बंधनकारक आहे. तरी त्या आठवडी बाजारावरती कारवाई केली जात नाही, तर उलट या गोरगरिबांवरती कारवाई केली जाते. आता माझ्याकडे एक पत्र आहे नगरपालिकेचं. या नगरपालिकेचा आता आम्ही सहा तारखेला मोर्चा काढला, त्याच्या अगोदरचं पण पत्र मी तुम्हाला दाखवलं. या पत्रामध्ये देखील आम्हाला मुद्दा क्रमांक चार आणि तीन प्रमाणे सांगितलेले आहेत. उच्च न्यायालयाचा आदेश आहे म्हणजे दीडशे मीटरचा काय दीडशे मीटरची कंडिशन त्यांनी सांगितले. आणि मी ही गोष्ट वारंवार सांगितले, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आहे साहेब, जोपर्यंत जोपर्यंत स्ट्रीट वेंडर ऍक्ट दोन हजार चौदाची इम्प्लिमेंटेशन होत नाही, त्याच्यामध्ये त्यांचं सर्वे होणं, त्यांची मोजणी करून त्यांना लायसन देणं, त्यांची कमिटी बनवणं, वेंडर कमिटी बनवायची आहे, त्यांना लायसन देऊन त्यांच्या निवडणुका घेणं, वेंडर कमिटी बनवून त्यांना एखादा प्लॉट ॲलोकेट करणं, रिझर्व प्लॉट ॲलोकेट करणं, या सगळ्या गोष्टींची तरतूद करण्यासाठी सांगितलेली आहे. आणि तसं असताना सुद्धा उच्च न्यायालयाच्या आदेशाचं एक प्रकारचं म्हणतात ना मिस प्रिटेशन करून, म्हणजे म्हणतात ना लोकांना संभ्रमित करून, किंवा माझं असं वाटतं, मला असं वाटतं मुख्याधिकारी साहेबांनी याचा अभ्यासच नाही केलाय. कुठले तरी वकील त्यांनी बोलवले त्या दिवशी, त्यांनी मला तर माहिती नाही कोण आहेत, पण अर्धवट शिक्षण आहे वाटतं त्यांचं. वकिली कशी मिळवली किंवा या अधिकाऱ्यांनी पण कसं ही नोकरी मिळवली हा आमच्यासाठी प्रश्न आहे की तुम्ही अभ्यास करा. सुप्रीम कोर्टची एकदा ऑर्डर आल्यावरती उच्च न्यायालय म्हणजे हायकोर्ट कसं त्याला ओव्हरटेक करू शकते? तो हायकोर्टचा ऑर्डर आम्ही घेऊन आलेलो आहे, मी तुम्हाला त्याचा उल्लेख सांगतो.
ही हायकोर्टची ऑर्डर आहे, बघा तुम्ही, रिट पिटिशन दोनशे चोवीस ऑफ दोन हजार अकरा आम्ही घेऊन आलोय. आमचं वकील संघटना, मी महाराष्ट्र प्र, प्रभारी I L P संघटनेचा, बहुजन मुक्ती पार्टीचा महाराष्ट्र, आम्ही जे काही काम करतो बामसेफच्या अंतर्गत कायदेशीर पद्धतीने करतो. आणि असं असताना आम्ही वारंवार त्यांना विनवणी केली, माहिती दिली, आमच्याशी चर्चा साहेबांनी केली नाही. चर्चा केली तर मोर्चामध्ये केली, मोर्चाच्या अगोदर पण आपण आलो, बरोबर आहे. इथे सातत्याने कारवाई होते, त्याच्यासाठी आम्ही पंधरा ऑगस्टला पण आम्ही मोर्चा काढला होता. पण पंधरा ऑगस्टला मोर्चा इथं जेव्हा काढला त्यावेळेला इथं याच इमारतीचं, म्हणजे जे आमच्या गोरगरिबांच्या पोटावरती लात मारून ही इमारत उभी केलेली आहे, ज्या लोकांनी गोरगरिबांच्या गोरगरिबांचं नुकसान करून त्रास देऊन भ्रष्टाचार करून ही जी इमारत उभी केलेली आहे, त्या लोकांचं असं म्हणणं होतं की बाबा तुम्ही हे काय काढू नका, मोर्चा काढू नका. आम्ही त्यांना म्हटलं ठीक आहे, मोर्चा काढत नाही, पण तुम्ही आम्हाला कुठेतरी काही पर्यायी जागा तर करा. तर वामन म्हात्रे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं, ते म्हटले की नाही तुम्ही मोर्चा काढू नका, मोर्चाच्या नंतर मी स्वतः मुख्याधिकाऱ्याशी बोलतो आणि आपण तुमचा विषय मार्गी लावू. परंतु तसं काय झालं नाही. आम्ही पाठपुरावा केला, पोलिसांची पाठपुरावा केला, नगरपालिकेचा पाठपुरावा केला आम्ही, त्याच्यानंतर वामन म्हात्रे साहेबांचा, त्याच्यानंतर त्यांनी फोन नाही उचलला तर मी गणेश जे राणे ज्यांच्या माध्यमातून मला फोन आला होता त्यांना पण पाठपुरावा केला, परंतु तसं काय झालं नाही. म्हणजे हे एक प्रकारचं आमच्याबरोबर विश्वासघात झाल्यासारखं वाटलं, म्हणून आम्ही सहा तारखेला मोर्चा काढला. मोर्चामध्ये जे काही आमच्याकडे आहे कायदेशीर बाबी होत्या त्या सर्व मांडल्या, त्याच्यामध्ये सर्व पुरावे आम्ही जाहीर केले. आता तुम्ही पहा, या रिट पिटिशन ही जी काही ऑर्डर इथे या ठिकाणी दिलेली आहे, या ऑर्डरमध्ये आम्ही अंडरलाईन केलेल्या गोष्टी आहेत. इथे बघा की however section thirty does not override the order of court which were pass earlier, हे स्पष्टपणे म्हटलेलं आहे ना. दोन हजार वेंडर ऍक्ट कधी बनवलं? सुप्रीम कोर्टच्या आधार ऑर्डरच्या आधारावरती बनलेलं आहे. आणि हे त्या पद्धतीने सातत्याने सांगितलं जात आहे की तुमच्या हायकोर्टकडे एक रिट पिटिशन आलेली आहे की ज्याच्यामध्ये एज्युकेशन एक सेंटर होतं, त्याच्यासमोरचे काही जो काही अडचण होती कन्स्ट्रक्शन करण्यासाठी, त्याच्यासाठी रिट पिटिशन दाखल केली होती. त्या रिट पिटिशनच्या आधारावर उच्च न्यायालयाने आदेश दिले की तात्पुरते तुम्ही हे हे करण्यासाठी बांधकाम करण्यासाठी त्यांच्यावरती कारवाई करा. परंतु जो सुप्रीम कोर्टचा ऑर्डर आहे किंवा स्ट्रीट वेंडर ऍक्ट दोन हजार चौदा आहे त्याच्या नियमानुसार तुम्ही त्यांच्या त्यांना जे सेक्शन दिलेलं आहे किंवा ते पण मी तुम्हाला दाखवतो. एक इथे कुठे गेला आहे बघा, स्ट्रीट वेंडर ऍक्ट आहे. या स्ट्रीट वेंडरच्या ऍक्ट ही सुप्रीम कोर्टच्या ऑर्डरवरती बनवलेलं आहे. त्याचं पेज नंबर तीन, ते आता मी सगळं जमा केलेलं आहे जाणीवपूर्वक, कारण त्यांना परत बोलायची काही संधीच नको. याच्यामध्ये तुम्ही जी सुप्रीम कोर्टची ऑर्डर दिलेली आहे त्या सुप्रीम कोर्टच्या ऑर्डरमध्ये त्यांनी दिलेलं आहे की जे टाउन वेंडिंग कमिटी जोपर्यंत बनत नाही, बरोबर आहे, त्यांना लायसन देत नाही, सर्टिफिकेट देत नाही, सर्वे करत नाही, तोपर्यंत तुम्हाला त्यांना निष्कासित करण्याचा अधिकार नाही. दीडशे मीटरमध्ये जे शाळा कॉलेज असेल, रेल्वे स्टेशन असेल, ते जे आहे ते कधी आहे, जेव्हा तुम्ही त्यांना नो हॉकर झोन जो आहे हॉकर झोन डिक्लेअर करा, तेव्हा नंतर तुम्ही नो हॉकर झोन डिक्लेअर करा. पहिले हॉकर झोन डिक्लेअर करण्यासाठी जे तरतुदी आहे, त्याची जी प्रोसेस आहे ती फॉलो करणं गरजेचं आहे. हे स्ट्रीट वेंडर ऍक्ट सुप्रीम कोर्टच्या ऑर्डरवरती बनलेली आहे. त्याच्यामध्ये पेज नंबर तीनवरती कलम एक आणि कलम तीन प्रमाणे त्या लोकांनी सर्व दिलेले आहे, सर्व हे लिहिलेलं आहे. साहेबांनी वाचलं पाहिजे ना वेळ काढून. पोलीस प्रशासनाला आम्ही एवढे अर्ज दिलेले आहेत. मी जाऊन आलो त्या दिवशी एकाने पण वाचलेलं नाही अजूनपर्यंत. आम्ही लेखी दिलेले आहे, अजूनपर्यंत पोलीस प्रशासन लेखी मला दिलेलं नाही. मी सहा तारखेला सहा तारखेच्या अगोदर मोर्चा जेव्हा काढला त्यावेळेला पण आम्ही लेखी दिलेलं आहे. सहा तारखेच्या मोर्चाच्या नंतर पण आम्ही सात तारखेला आणि त्यानंतर दहा तारखेला पण आम्ही निवेदन दिलेलं आहे. आता परत निवेदन दिलेलं आहे. म्हणजे काय तुम्ही खेळ मांडलाय का? पोलीस स्टेशन, नगरपालिका, इकडचे राजकीय नेते सगळे मिळून काम करतात, हे आम्हाला समजत नाही. मूर्ख बनवण्याची कामं चाललेली आहेत इकडे. या ठिकाणी आम्हाला दिसतंय हे राजकीय नेत्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या आदेशाने काम करणारे मुख्य अधिकारी आहेत. आणि त्यांच्या आता भाईंदरच्या विषय, ते भाईंदरला परी काम करत कारकीर्द करत होते, तिकडचे काय पण विषय आम्ही आता काढत आहे. आता आम्ही वैयक्तिक त्यांचा सन्मान करतो, माझं काय वैयक्तिक भांडण नाही त्यांच्याबरोबर, परंतु गोरगरिबांवरती अन्याय करण्याचा अधिकार तुम्हाला दिला कोणी? आणि जर तुम्ही कारवाई करा, त्या कारवाईबद्दल आमचं काही दुमत नाही, तुम्ही करा कारवाई. तुम्हाला जर रोडला अडचणी होत आहेत, तुमच्या इकडे ट्रॅफिक होते, रिक्षावाल्यांची अडचणी होत आहेत किंवा अजून इतर काही दुकानदारांची अडचण होत आहे, तुम्ही कारवाई करा, आमची काही दुमत नाही. तुम्ही जे करताय ते योग्य करताय, परंतु त्याची काय पद्धत पद्धत असते की नाही, त्याला काय फ्रेमवर्क असते की नाही, त्याचे काय प्रोटोकॉल प्रोसेस असते की नाही? तुमच्या बापाचं नाही ना हे, इकडच्या अधिकाऱ्यांच्या अतिक्रमण विभागाच्या बापाचं नाही ना हे, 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 बापाचं नाही ना.
नाही नाही वाचून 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 नाही नाही.
वाचून आहे ना, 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 वाचून आहे, वाचून आहे ना, वाचून आहे, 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 वाचून.